नमस्कार मित्रांनो, मी ललित शिंदे स्वागत करतो तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, डिसेंबर महिन्याचा जो 1500 रुपयाचा हप्ता बाकी होता तो अनेक महिलांच्या खात्यामध्ये 13 जानेवारीपासून जमा व्हायला सुरुवात झाली आहे. परंतु अजूनही अशा काही महिला आहेत ज्यांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये जमा झालेच नाही, केवायसी केल्यानंतरही पैसे आले नाहीत आणि काही महिलांचे पैसे तर आधीच बंद झालेले आहेत. आता जर तुमच्या कुटुंबामध्ये किंवा नातेवाईकामध्ये कोणाच्या खात्यात पैसे आले नसतील तर याचं नेमकं कारण काय आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेणार आहोत. बघा, जर तुमचे 1500 रुपये अजून देखील बाकी असतील तर यामागचे वेगवेगळी कारणं असू शकतात आणि आज ती कारणं आपण एक एक समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे पूर्वी पैसे येत होते पण आता ते बंद झाले. यासाठी आम्ही काही कारणं शोधून काढली आहेत, तर ती कारणं आपण आता समजून घेऊया. तर मित्रांनो, पहिलं कारण आहे केवायसी केली नाही. ज्या महिलांनी अजूनही केवायसी केली नाही त्यांच्या खात्यामध्ये पैसे हे येणारच नाही. ही साहजिक गोष्ट आहे मित्रांनो, कारण की केवायसी ही सगळ्यांसाठी होती, तर त्यासाठी तुम्हाला केवायसी ही करणं अत्यंत गरजेचं होतं. ज्यांनी केवायसी केली आहे त्यांचे पैसे हे येऊ शकतात, पण जर केवायसी बाकी असेल तर पैसे हे येणारच नाही. आता आपण दुसरं कारण बघूया, केवायसी केली पण केवायसी करताना चूक झाली. केवायसी करताना जर तुम्ही चूक केली असेल किंवा तिथे दिलेल्या पर्याय वेगवेगळ्या पर्यायामध्ये जर चुकीचा पर्याय निवडला असेल तर तरी देखील तुमचे पैसे हे येणार नाहीत. आता आपण तिसरा मुद्दा बघूया, चुकीचा पर्याय निवडला. हा खूप लोकांमध्ये झालेला मोठा प्रश्न आहे. केवायसी करताना सुरुवातीला ज्या वेळेस वेबसाईट सुरू झाली होती त्यावेळेस असा प्रश्न विचारला होता की तुमच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी योजनेचं पेन्शन घेत नाही का? त्या ठिकाणी तुम्हाला होय म्हणायचं होतं. नंतर वेबसाईट अपडेट झाली आणि प्रश्न असा आला, तुमच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी योजनेचं पेन्शन घेत आहे का? त्या ठिकाणी तुम्हाला नाही म्हणायचं होतं. जर त्या ठिकाणी तुम्ही होय म्हणला असाल म्हणजेच तुम्ही सरकारचं पेन्शन घेता असा त्याचा अर्थ होतो, म्हणून तुमचे पैसे हे बंद झाले असतील. आता चौथा मुद्दा असा आहे की विधवा व घटस्फोटित महिला, ज्या विधवा महिला असतील किंवा घटस्फोटित महिला असतील त्यांच्यासाठी सरकारने वेबसाईटमध्ये खूप काहीतरी चेंजेस केले होते. म्हणजेच ज्यांना पती नाही किंवा त्यांना वडील नाही किंवा अनेक अशा महिला आहेत की त्यांचे पती हे त्यांच्यासोबत राहत नाही, यासाठी पर्याय आणण्यात आले होते. पण अनेक अशा महिलांनी पहिलेच केवायसी करून ठेवली होती, तर त्यांना ती केवायसी दुरुस्त करायला सांगितली होती, पण अनेक अशा महिलांनी ती केवायसी दुरुस्त केली नाही, तर त्यासाठी देखील तुमचे पैसे हे तुमच्या बँक खात्यात येणार नाही. तर मित्रांनो, सध्या तरी या गोष्टीवरती काही उपाय नाही आहे. सध्या केवायसी बंद आहे, केवायसी मध्ये तुम्ही दुरुस्त करू शकत नाही किंवा नवीन केवायसी तुम्हाला आता सध्या करता येणार नाही. त्यासाठी तुम्ही आता थोडं थांबून घ्या. नवीन अपडेट आल्यानंतर आपल्या चॅनलवर या गोष्टीची सगळी माहिती मी तुम्हाला दिली जाईल, तर त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.